नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आजच्या बालसभेत आणि आजच्या या कलादालनामध्ये एक प्रमुख पाहुणे आले आहेत, ते म्हणजे माननीय गजानन कौसडीकर. यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेच्या मुख्यमंत्री याला. आजच्या बालसभेचे प्रस्तावना सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.
विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या बालसभेमध्ये लोककलावंत आज तुम्ही या बालसभेमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्राची लोककला, विविध बोलीभाषा, वेगवेगळे पेहराव असणारं हे आपलं राज्य. या अनुषंगाने आजच्या या बालसभेचा या कलादालनामध्ये एक कलावंत आपल्याकडे आलेले आहेत. तर त्या कलावंताकडं कोणती कला आहे ते परिचयामध्ये ते सांगतीलच. बघा, ते उच्च कला विभूषित आहेत. ते शाळा शिकलेले आहेत, त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि कला माणसाला कसं जिवंत ठेवते. पोटभर खाण्यासाठी आपल्याला दरदर फिरावं लागतं, पण ज्याच्याकडे कला असेल तो कलावंत माणूस सहज सगळ्यांचं मनोरंजनही करतो आणि चार पैसेही कमावतो. म्हणून कुठली ना कुठली कला आपल्याकडे असायला हवी असं मला वाटतं. एक तरी कला अंगी असू दे, आहे की नाही? यांचा पुढील कार्यक्रम आपण पाहणार आहोत. कार्यक्रमावर शेवटी चार प्रतिक्रिया होतील, दोन बंजारात आणि दोन मराठी. कार्यक्रम पूर्ण नीट ऐका, प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी संधी दिल्या जाईल. आलं लक्षात? लोककलावंताचं शाळेच्या वतीने, शाळेच्या मुख्याध्यापकांच्या वतीने मीही हार्दिक स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.